नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, बकासूरचे मॅनेजर म्हणजेच समालोचक रणजित बनसोडे यांच्या बांबवडे या गावामध्ये आज एक आदत एक बैल, एक दुसरा एक बैल असे भव्य दिव्य बैलगाडा शर्यतीचे मैदान पार पडत आहे. मित्रांनो, या बांबवडे मैदानामध्ये आपल्या सर्वांचा लाडका रुस्तम व सप्त हिंदकेसरी बकासूरसुद्धा आला आहे. मित्रांनो, आपल्या सर्वांचा लाडका बकासूर आला आहे. मग बकासूरचा पायरा नक्की कोणासोबत असणार हा प्रश्न तुम्हाला देखील पडला असेलच. तर मित्रांनो, आज आपल्या सर्वांच्या लाडक्या बकासूरचा पायरा हा शाहीरसोबत फिक्स झालेला आहे. तर मित्रांनो, शाहीर देखील टॉपचाच नंदी आहे, त्यामुळे नक्कीच बकासूर आणि शाहीर या गाडीला आज तुफान स्पीड पाहायला मिळणार यात काही शंकाच नाही. तर मित्रांनो, अपडेट आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तर मग भेटूया असेच नवनवीन अपडेट घेऊन.